तेजूर ना, तेजूर या गावी चाललोय. आपला जो पवन प्रणव कडाळे नासा इस्रोची परीक्षा देऊन तो आता बेंगलोरला परीक्षेला जात आहे. त्याच्या भेटीसाठी आपण त्याच्या गावीत निघालोय. त्याचा जाऊन सत्कार करण्यासाठी बघा आमच्या बरोबर आमचे मित्र सूर्यकांत सुपे हे घेऊन चालले मला. तर हा आपला आजचा प्रवास आहे. आपण प्रणव कडाळेचा जाऊन सत्कार करणार आहे. हा त्याच्या गावाकडे जाणारा रस्ता आहे मित्रांनो. तर दाखवण्याचा मुद्दा हाच होता. आमचे ग्रामीण भागातील आदिवासी भागातील किती मुलं हुशार आहे आदिवासी भागातील आज त्यांना आम्ही निधन करतोय. तर आपला महाराष्ट्रातील म्हणावं लागेल का आदिवासी ठाकर समाजातील पहिलाच मुलगा आहे का त्याची नासा इस्रोसाठी निवड झालेली. ते त्या त्याच्या घरी आम्ही आता निघालोय त्याच्या भेटीसाठी. हा आपला मोटरसायकल प्रवास मित्रांनो, थोड्याच वेळात त्याच्या घरात. बघा मित्रांनो, माणिक धरण आहे, या धरणाच्याच वरती त्यांचं गाव आहे तेजूर. बघा, आणि आता हा रस्ता बघा, रस्ता बी आहे बरोबर आहे. म्हणजे त्यांच्या अशा ग्रामीण भागातून येऊन हा मुलगा नासा आणि इस्रो परीक्षेतून पास होऊन चांगल्या रीतीने झाला. आता पुढच्या महिन्यात तो परीक्षा शिकण्यासाठी बेंगलोरला जात आहे. त्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही त्याच्या घराकडे निघालो आहे. काही माणिक धरण खूप खूप मोठं प्रसिद्ध धरण आहे. माणिक परिसरामध्ये आदिवासी ठाकर समाजात पवन कडाळे हा राहत आहे. त्याच्या घराकडे आपण आता थोड्याच वेळात निघालो. चला मित्रांनो, आता साय आपला मोटरसायकल प्रवास संपलेला आहे. तर आपण आता पायी पायी ते प्रणव कडाळेच्या घरी चाललोय. ब- बघा प्रणव, तर आपण इथपर्यंत मोटरसायकल आलो आता त्याच्या घरापर्यंत. अशा म्हणजे नाही का माणिकडोहच्या शेजारीच राहतोय तो, त्याच्या घरी निघालो. तर पायी पायी आता वरती विचारलं कुठे, तर त्यांनी सांगितलं खाली. आपण आता पायी पायी खालीपर्यंत निघालो. स्टॉप करा. जय आदिवासी मित्रांनो, तर आपला प्रणव कडाळे नासा आणि इस्रो इस्रो परीक्षेमध्ये किती मुलांमधून निवडून आला तू? बरं ठीक. तर त्याच्यात आपला तो परीक्षेत पास झाला आहे. थोड्या दिवसात बंगलोरला परीक्षेसाठी जातोय. मी ते आमच्या अकोले तालुक्याच्या वतीने आणि संगमनेर पठारभागाच्या वतीने घोडे परिवारातून त्याचा मी शे शाल आणि फुलगुच्छ देऊन त्याचा सत्कार करत आहे आणि त्याला पुढील वाटचाली खूप खूप शुभेच्छा. आज त्याने आता परीक्षा दिली, भविष्यात तो आपला एक आदिवासी समाजातला सायंटिस्ट आणि एक मोठा शास्त्रज्ञ हो, मी अशी सदिच्छा आणि शुभेच्छा त्याला देतो. बरं प्रणव, आपल्या मुलांना तू काहीतरी संदेश दे ना काय तुझ्या माध्यमातून, म्हणजे काय मुलांनी कसा अभ्यास केला, तू कसा अभ्यास केलाय?
हा, तू सांग तुझ्या पद्धत, तू अभ्यास कसा केला? मग तू एवढा मी बघितलं रानामध्ये राहतो आणि असे मुलं हे प्रगती करतात, त्याबद्दल तू कसं आणि तू आ- आ- मार्गदर्शन कोण असेल आपलं?
नांगरे.
नांगरे सर. आणि तू आणि अभ्यास कसं मोबाईलवर करायचा? अच्छा, आणि मग तुला ही म- बातमी कशी कळली का तू परीक्षा दे म्हणून? बरं बरं, ठीक आहे, चांगलं आहे. ह्या मुलाला आपण शुभेच्छा शुभेच्छा दिल्या, तुला खूप खूप शुभेच्छा.